हिंदूंच्या भावना दुखावल्या, महाराज चित्रपटावर बंदी घाला, खोपोली परळी जांभूळपाडा महाजन समाजाचे निवेदन. अभिनेता आमिर खानचा मुलगा जुनैद खान याचा महाराज हा चित्रपट नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होणार होता. महाराज चित्रपटात श्रीकृष्णावर अशोभनीय कमेंट करण्यात आल्याने या चित्रपटावर गुजरात उच्च न्यायालयाने बंदी घातली असली तरी या चित्रपटामुळे भावना दुखावल्याच्या निषेधार्थ खोपोली, परळी, जांभूळपाडा महाजन समाजातर्फे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देत महाराष्ट्रातही बंदी घालण्याची मागणी केली आहे. यशराज फिल्मचा महाराज हा चित्रपट चौदा जून रोजी नेटफ्लिक्सवर प्रदर्शित होणार असल्याचे सोशल मीडियावरून समोर आले आहे. चित्रपटात मुख्य अभिनेता जुनैद खान आहे. चित्रपटात श्रीकृष्ण आणि देवदेवताविषयी आक्षेपार्ह दाखवले जात असल्याने या चित्रपटावर महाराष्ट्रात बंदी घालून कारवाई करावी असे निवेदन समाजाच्या वतीने देण्यात आले आहे.
खोपोली पोलीस स्टेशन इकडे पुष्टीय वै अ, वैष्णव पुष्टीमार्ग वैष्णव समाज जे इकडे आलेले आहे. तर मेन विषय असा आहे का महाराज म्हणून एक नेटफ्लिक्सवरती मूवी लॉन्च करण्यात आलेली आहे. ती आमिर खानच्या मुलांनी ह्याला ह्याचं डायरेक्शन केलेलं आहे आणि यशराज स्टुडिओजमध्ये हे सगळं केलेलं आहे. तर गुजरातमध्ये गुजरात हायकोर्टाने कोर्टाने या मूवीला तिकडे स्टे दिलेला आहे आणि आज पूर्ण वैष्णव समाज जे आहे, गुजराती वैष्णव समाज, याच्या अ, म्हणजे यांच्याबद्दल किंवा महाराज जे आपले साधू संत असतात तर त्यांच्या विरोधात पूर्ण या नेटफ्लिक्सच्या मूवीमध्ये, महाराज मूवी मूवीमध्ये सगळं टाकलेलं आहे. तर ह्याचा सक्त विरोध आज आम्ही इकडे दर्शवायला खोपोली पोलीस स्टेशन इकडे जमलेलो आहोत आणि कृष्णपंथीय अ, सगळे समाज जे आहे आपले, तर त्यांनी आज आम्ही तुम्ही बघताय का पोलीस स्टेशन खोपोली पोलीस स्टेशनमध्ये शीतल राऊत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की या मूवीला आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बॅन करावं आणि अ, शीतल राऊत साहेबांनी आपल्याला, जे आपले पी आय आहेत, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे का एस पी साहेबांकडे आजच्या आज हे निवेदन जाईल आणि लवकरात लवकर महाराज मूवीवरती ह्याच्यावरती जे अ, कारवाई कर कारवाई करण्यात येणार आहे त्याचे पूर्णपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्ही ही अपेक्षा कदम साहेब, आपले डी वाय एस पी साहेब आहेत, शीतल राऊत साहेब आहेत किंवा गार्गे साहेब आहेत, सोमनाथ गार्गे साहेब एस पी साहेब, यांच्याकडनं ही अपेक्षा ठेवतो की महाराज मूवीवरती लवकरात लवकर मोठी कार्यवाही व्हावी आणि यशराज स्टुडिओजवरती पण कार्यवाही व्हावी व्हावी आणि भविष्यामध्ये ह्यांनी स- समजा असं काही केलं तर आम्ही अंधेरीमध्ये जाऊन यशराज स्टुडिओजला मोठा मोठी धडक देणार आणि मोठं आंदोलन उभं करणार, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
So we are the Pushtimargs of uh, As a Pushtimarg and हम कहना चाहते हैं कि जो भी कुछ भी मतलब फेक चीज़ें बोली गई है हमारे रिलीजन के बारे में, ऐसे फेक चीज़ें नहीं करना चाहिए, because हमारे फ्यूचर में भी रॉन्ग इम्पैक्ट पड़ेगा. जो भी हमारे एंसेस्टर है, वो हमारे कुछ अच्छा ही काम के लिए हम किया है. जो भी अ, फालतू में चीज़ें बोली है हमारे पूर्वजों के बारे में, ऐसा टॉलरेट हम भी नहीं कर सकते हमारे भगवान के बारे में. सो we request कि स्ट्रिक्ट एक्शन लिया जाए इस फिल्म के बारे में एंड हो सके तो बॉयकॉट ही किया जाए. We can't tolerate this things to our God.
खोपोली, परळी, जांभूळपाडा महाजन समाजातर्फे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी खोपोली, परळी, जांभूळपाडा महाजन समाजाचे अध्यक्ष शैलेश विठलानी, परेश मजेटिया, राजेश अभाणी, संजय तन्ना, मनीष ठक्कर, केतन पोपट, किशोर मजेटिया, नितीन रायचुरा, जितेश ठक्कर, नवनीत विठलानी, रवी विठलानी, हर्षद विठलानी, मितेश ठक्कर, रसिक मजेटिया उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.